भाजपनं महाराष्ट्रातील राज्यसभेसाठी 3 जणांना उमेदवारी दिली. नुकतंच काँग्रेस सोडून भाजपमध्ये आलेले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, माजी आमदार मेधा कुलकर्णी आणि भाजप डॉक्टर सेलचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर अजित गोपछडे यांना भाजपनं महाराष्ट्रात राज्यसभेसाठी उमेदवारी दिली. या जागेसाठी कालपासून मेधा कुलकर्णी यांच्या नावाची चर्चा होती. यावर आता शिक्कामोर्तब झाला आहे. कोथरूड परिसरात मेधा कुलकर्णी यांचं मोठं नाव आहे. गेली 20 वर्षे ते या भागातील राजकारणात भाजपचा चेहरा म्हणून त्यांचा परिचय आहे. 2019 मध्ये त्यांना दुसऱ्यांदा विधानसभेची उमेदवारी न देता चंद्रकांत पाटील यांना संधी दिल्याने विशेषतः ब्राह्मण मतदार नाराज होता. वर्षापूर्वी कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत त्याचा मोठा फटका बसला आणि पैसा प्रशासन वापरूनही भाजपचे हेमंत रासने पराभूत झाले होते. ब्राह्मण समाजाने दिलेला तो संदेश लक्षात घेऊन अखेर नाराजी दूर करण्यासाठी मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेवर संधी देण्यात आली. मेधा कुलकर्णी यांनी पुणे महापालिकेकडे नो ड्यूज प्रमाणपत्रासाठी अर्ज केला होता. हे पत्र निवडणूक अर्जासाठी द्यावं लागतं. हा अर्ज केल्यानंतर त्यांच्या नावाची चर्चा रंगली होती. महाराष्ट्रात राज्यसभेच्या 6 जागांची निवडणूक होत आहे. पुण्यातील एका नामवंत महाविद्यालयात त्या प्राध्यापिका होत्या. त्यानंतर त्या पुणे महापालिकेत कोथरूडच्या नगरसेविका झाल्या. खरे तर पुणे महापालिकेत मेधा कुलकर्णी यांनी कारकीर्द गाजवली. 2014 मध्ये मेधा कुलकर्णी यांना कोथरूड विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली होती. त्यावेळी त्या 70,000 मताधिक्याने जिंकून आल्या होत्या. 2019 मध्ये चंद्रकांत पाटील यांना विधानसभेवर निवडून आणण्यासाठी मेधा कुलकर्णींची उमेदवारी नाकारली होती. त्यावेळी चंद्रकांत पाटील यांना कोथरूडमधून उमेदवारी देण्यात आली. त्यानंतर मेधा कुलकर्णी नाराज असल्याची चर्चा रंगली. या सगळ्यानंतर अनेकदा अनेक माध्यमातून त्यांनी ही नाराजी उघडपणे बोलून दाखवली. पक्षातील नेत्यापेक्षा वेगळी भूमिका त्यांनी वेगवेगळ्या विषयांवर घेतल्या होत्या. पुण्यातील टेकड्या आणि इतर विषयांवर त्यांनी उघडपणे मतं मांडली. भाजपवरील नाराजी त्यांनी वेळोवेळी बोलून दाखवली. पुण्यातील चांदणी चौकाच्या पुलावरून पुण्यातील भाजपमध्ये श्रेयवादाची लढाई पाहायला मिळाली होती. त्यावेळी भाजपचा माजी आमदार मेधा कुलकर्णी यांनी त्यांना कार्यक्रमाच्या तयारीत डावलण्यात आल्याचा आरोप केला होता. कोथरूडमधील नेते अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न करत असल्याचं त्या म्हणाल्या होत्या. त्या कार्यक्रमानंतर खुद्द नितीन गडकरी त्यांच्या घरी गेले होते. त्यावेळी देखील त्या नाराज असल्याचं बघायला मिळालं होतं. पुण्यातील कोथरूडच्या या वादात राज्याचे भाजपचे प्रमुख नेत्यांनी देखील लक्ष घातल्याचं पाहायला मिळालं. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सामंजस्याने काम करण्याचा सल्ला सगळ्या भाजपच्या नेत्यांना आणि मुख्यत्वे पुण्यातील कोथरूड परिसरातील भाजपच्या नेत्यांना दिला होता. कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत ब्राह्मण उमेदवाराला भाजपकडून तिकीट देण्यात न आल्याने भाजपवर ब्राह्मण समाज नाराज होऊ शकतो अशी चर्चा होती. त्यामुळे मेधा कुलकर्णींना राज्यसभेची उमेदवारी दिल्याचं बोललं जात आहे. यातून आता पुन्हा एकदा विधानसभेची जागा चंद्रकांत पाटलांना मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मेधा कुलकर्णी काय म्हणाल्या? उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मेधा कुलकर्णी यांनी पक्षाचे आभार मानले. त्या म्हणाल्या की पक्षाने मला ही उमेदवारी दिली आहे. हा माझ्यासाठी आनंदाचा क्षण आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, विनोद तावडे या सगळ्यांचे मी आभार मानते. सगळ्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि राज्यसभेवर काम करण्याची संधी दिली, त्यासाठी कृतज्ञता व्यक्त करते. आजपर्यंत गेली अनेक वर्षे पुण्यात लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं, 3 टर्म नगरसेविका म्हणून काम केलं, 1 टर्म आमदार म्हणून काम केलं आणि आता राज्यसभेवर काम करताना वेगळा अनुभव मला मिळणार आहे. राष्ट्रीय पातळीवर महिला मोर्चाची उपाध्यक्ष म्हणून काम केलं. ही संधी मिळाल्यामुळे काही प्रमाणात दिल्ली दौरे झाले, देशभर फिरता आलं, काम करता आलं. आताही दिल्लीच्या सभागृहात जाण्याची संधी मिळाली आहे. तिथे पुण्याचे प्रश्न आणि इतर प्रश्न मांडू शकेन. पक्षाच्या माध्यमातून ज्या जबाबदाऱ्या दिल्या जातील त्या जबाबदाऱ्या मी पार पाडेन.